त्यांनाही विनंती आहे, जे सत्कार मूर्ती आहेत त्यांना कृपया आतमध्ये येण्यास परवानगी द्यायची आहे. जे खेळाडू सत्कार मूर्ती आहेत, ज्येष्ठ पंच, ज्येष्ठ कार्यकर्ते, या सर्वांना.
यानंतर होणाऱ्या साई हॅलो चेक.
कबड्डी दिनाचा कार्यक्रम सायंकाळी सात वाजता या ठिकाणी आपण सुरू करणार आहोत. त्या ठिकाणी आहेत ते आपल्याला.
सतेज संघ बाणेर, बाबूराव चांदेरे सोशल फाउंडेशन आणि पुणे जिल्हा कबड्डी आणि उद्घाटन प्रसंगी उद्घाटनाचे सामने सुरुवात झालेली आहे. पुरुष विभागात आणि पुणे कबड्डी लीग महिला विभाग.
हे पुरस्कर्ते या ठिकाणी उपस्थित आहेत. आपल्याला आसन व्यवस्था केलेली आहे, त्या ठिकाणीच आपण बसायचं.
आपल्याला आसन व्यवस्था केली गेलेली आहे. जे सत्कार मूर्ती या ठिकाणी येतात आपल्याला विनंती असणार की आपण शशीकांत
मी आपणास विनंती राहील की आपण उचित अशा जागेवरती बसून घ्या. आपली अतिशय चांगली व्यवस्था बसण्याची करण्यात आलेली आहे. सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. ठीक सात वाजता आपण maharashtra Kabaddi दिन पुरस्काराचा प्रारंभ करणार आहोत. मी सर्व पुरस्कार प्राप्त जे मान्यवर आहेत त्यांचं स्वागत करतो आणि आज तिथे उचित असं मार्गदर्शन करतील. आपण तिथे बसायचं आहे. सर्वांचं मी हार्दिक स्वागत करतो. सर्वांचं हार्दिक स्वागत. खास करून पुणे जिल्हा कबड्डी असोसिएशनने अतिशय चांगली एकाहत्तरवी राज्य आणि गेले अनेक दिवस समीर चांदेरे, किरण चांदेरे, दत्ताजी झिंजुर्डे, श्री दत्ताभाऊ कळमकर, श्री राजाभाऊ जमनेरे यांच्या खांद्याला खांदा लावून काम करतात. त्यांचं मी अभिनंदन करतो आणि कौतुक करतो. एक विशेष सूचना आहे सर्व पुरस्कार प्राप्त maharashtra Kabaddi दिनाची. आपली उपस्थिती या क्रीडानगरीमध्ये झाली असेल तर आपणास विनंती, आपण श्री शशिकांतजी राऊत यांना आपल्या उपस्थितीची नोंद द्यायची.
आजचा हा पहिला दिवस सतीश करंडक पुणे प्रीमियर लीग व एकाहत्तरवी राज्य अजिंक्यपद निवड चाचणी कबड्डी स्पर्धा ही संपूर्ण.
ज्यांच्या या स्पर्धेला मार्गदर्शन प्राप्त झालेलं आहे, आर्थिक पाठबळ प्राप्त झालेलं आहे आणि समर्थन प्राप्त झालेलं आहे ते महाराष्ट्र राज्य कबड्डी संघटनेचे सरचिटणीस श्री बाबुरावजी चांदेरे, त्याचबरोबर महाराष्ट्र राज्य कबड्डी संघटनेचे खजिनदार श्री मंगलजी पांडे, पंच प्रमुखांच्या टेबल जवळ श्री शशिकांत राऊत आहेत. पंच प्रमुखांचं टेबल अगदी स्टेजच्या शेवट श्री शशिकांत राऊत.
केले. त्याचप्रमाणे पुणे लीगचे जनक आणि पुणे जिल्हा कबड्डी असोसिएशनचे संचालक माननीय श्री किरण सेठ किरण साहेब करण्यासाठी अविरत प्रयत्न करणारे पुणे लीगचे कबड्डीचे नियोजन भविष्यात यांना यांना देखील मानाचा मुजरा. हॅलो.
संदेश करंडक पुणे प्रीमियर लीग व एकाहत्तरवी राज्य अजिंक्यपद निवड चाचणी कबड्डी स्पर्धा करतो. स्टेजच्या समोरच्या बागी पंचकक्ष आहे, त्या ठिकाणी शशीराव सर यांना आपण भेटायचं आहे. आपल्या बसण्याकरिता विशेष निवडलं जाणार आहे. महाराष्ट्राचं भविष्य ठरवणारा हा सामना आणि ही स्पर्धा आपण या ठिकाणी पाहत आहोत. या स्पर्धेत अनेक राष्ट्रीय व आंतरराष्ट्रीय खेळाडू खेळताना आपण पाहत आहोत. या संपूर्ण
प्रशिक्षक, व्यवस्थापक आणि कर्णधार आपला सामना समाप्त झाल्यानंतर आपण व्यासपीठाच्या अगदी उजवीकडे आणि डावीकडे या ठिकाणी जागा अवेलेबल राहील अशा पद्धतीने उभं राहायचं आहे. आपल्याला सतीश संघ बाणेर, बाबुराव चांदेरे सोशल फाउंडेशन यांच्या वतीने निवड चाचणी स्पर्धेमध्ये सहभाग घेतल्याबद्दल एक भेटवस्तू दिली जाईल.
या सर्वांचं आम्ही स्वागत करतो आणि त्यांना विनंती राहील की पंच प्रमुख डेस्क आहे त्या ठिकाणी श्री शशिकांतजी राऊत बसलेले आहेत, आपण आपली उपस्थिती त्यांच्या जवळ द्यावी.
सर्व संघाचे प्रशिक्षक, व्यवस्थापक, कर्णधार आपल्याला विनंती, आपला संघ आपण काही क्षणात प्रवेशद्वाराकडे उपस्थित ठेवायचं आहे. साई संघ पुणे प्रीमियर लीग महिला व एकात्मिक राज्य अजिंक्यपद निवड चाचणी कबड्डी स्पर्धा दोन हजार चोवीस
तुम्हाला भेटवस्तू आहे.
या स्पर्धेच्या वतीने.
मुंबई उपनगर व्यवस्थापक हे जे टी शर्ट्स आहेत ते घालून आपल्याला आहे, ते आपण घालून सहा वाजता कबड्डी दिनाच्या पुरस्कार वितरणात उपस्थित व्हायचं आहे. हलगी वादक आता तुम्ही सुरू करू शकता. व्यवस्थापक अहमदनगर आपल्याला जी भेटवस्तू दिली आहे ती आपण घालून सहा वाजता कबड्डी दिना पुरस्कार वितरणासाठी उपस्थित व्हायचं आहे.